राष्ट्रसंतांच्या कार्यापासून समाजाने प्रेरणा घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते प्रशांत महाराज ठाकरे अकोला यांनी केले. जामोद येथील नवरात्र उत्सव प्रसिद्ध असून येथील गायत्री दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दिनांक सहा ऑक्टोबर रोजी रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध व्याख्याते राष्ट्रीय कीर्तनकार प्रशांत महाराज ठाकरे अकोला यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की जीवनात सुसंस्कारांना प्राधान्य द्या. तुमच्या मुलामुलींवर योग्य संस्कार होणे काळाची गरज आहे. त्यासाठी घराघरात सुसंस्कार यज्ञ झाला पाहिजे. त्यांना त्यांना बालपणीच महापुरुषांचे चरित्र शिकवा, त्यांच्यावर योग्य सुसंस्कार करा, कारण सुसंस्कारातून चांगला माणूस घडतो. चांगला माणूस घडणे हे राष्ट्रसंतांचे विचार आहेत, असे सखोल मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचा जामोदसह परिसरातील असंख्य भाविकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त गायत्री दुर्गा उत्सव मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.
जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनातून शिकवण घेतली. त्या महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सवाच्या दरम्यानच गरबा खेळत असताना स्त्रीच्या छेडखानीचे प्रकरण घडून राहिले. हा नवरात्र उत्सव त्याच्याकरता नाही आहे. हा नवरात्र उत्सव नुसतं रोमांस करण्याकरता नाही आहे. हा नवरात्र उत्सव आमच्या मनोरंजनासाठी नाही आहे. गरबा खेळण्यासाठी नाही, तर गर्भातल्या पोरी वाचवण्यासाठी नवरात्र आहे. लक्षात घ्या, माझ्या घरातली मुलगी जर मला सन्मानाची वाटत नसेल, आता महाराज लोक प्रवचनातून सांगून राहिले कंस फार मोठा दुश्मन होता, सैतान होता. अबे त्याच्यापेक्षा जास्त कंस तर गल्ली गल्ली हिंडून राहिले. त्यानं बिचाऱ्यानं जन्माने येऊ दिल्या पोरी, नंतर वटा केला श्रीमद भागवत दशम स्कंद अध्याय क्रमांक चोवीसावा, आणि नंतर वटा केला आणि त्याच्यावर आपटल्या. तुम्ही आपण असे कंस बनलेला आहोत की जन्माला येण्याच्या अगोदर गर्भलिंग निदान करून पोटातल्या पोटात पोरी मारून राहिले. लक्षात घ्या, या नवरात्र उत्सव सांगते या विश्वातली सगळ्यात क्वालिटीची पॉवर when brain जे आहे, मेंदू जो आहे, तो मेंदू सगळ्यात ताकदवर जर कोणाचा बनवला असेल निसर्गानं, तर तो स्त्रीचा बनवला. He only thinking about brain power, then women is superior than the man. बुद्धीचा विचार केला तर माणसापेक्षा स्त्रीले बुद्धी जास्त. प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान इसमें भक्तों के भगवान है. आम्ही त्याचे वारसदार आहोत ज्यानं तलवारीचं टोक घेतलं तलवारीच्या टोकावर स्वतःच रक्त सांडू दिलं, रक्तानं तलवार लाल बुंद होऊ दिली, छातीतून भळाभळा रक्त व्हायला लागलं. घोड्यावर बसणाऱ्या एकानं दोन तलवारी हातात घेतल्या, पुढचा चालत आला, छातीवर प्रहार केला, रक्त बंबाळ झाला, रक्त व्हायला लागलं आणि त्याच्या हाताला कापून एक हात तोडला, तलवारी सहित हात खाली पडला. आणि समोरचा विचारते, क्यों रे, अब भी ख्वाहिश है लड़ने की और भी लड़ेगा. एक हात तुटलेला, छातीतून भळा भळा रक्त वाहणारा, डोळ्यामध्ये लाल बुंद आग असणारा, मरणाच्या उंबरठ्यावर उभा असणारा, या भारत मातेचा धर्माचं रक्षण करणारा एक हात तुटलेला पोरगा तलवार वर करून म्हणतो, अबे तुझे खत्म करने तक बचेंगे तो और भी लड़ेंगे, हम भारत माता के पुत्र हैं. हे तरुण पोरगा म्हणते का, याने तारुण्य म्हणते. त्याच्या मनामध्ये ताकद होती. तुमचं मन डरपोक बनलं आणि म्हणून हे चालू झाले. ते तुम्हाला पैशाचं आमिष दाखवते, ते तुम्हाला अजून कोणत्या गोष्टीचं आमिष दाखवते. तुम्ही मनानं कमजोर होता. मी इकडे भंडारा गोंदिया नागपूरमध्ये फिरतो, आता तिकडे काही लोक असे आले, ते तुमच्या धर्माबद्दलची अनास्था तयार करण्यासाठी सांगून राहिले, घरातले फोटो काढून फेका, घरापुढे तुळशीचं काम नाही, घरामध्ये देवाच्या फोटोचं काम नाही. कोणचा बह्याळ बेलण्या असं सांगत असेल त्याचं अजिबात ऐकू नका. हिंदू भूच्या लेकरा.